नमस्कार मित्रांनो, मायबोली मराठी या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात दहा धडाकेबाज निर्णय एक जुलैपासून लागू. पंचवीस जून मंगळवार, काही मिनिटापूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही मायबोली मराठी या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. यंदा राज्यात पडलेला दुष्काळ आणि इतर कारणांमुळे शेतकरी मेटाकुटीला आला आहे. या दरम्यान जलसंपदा विभागाने शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ चोळण्याचे काम केले आहे. जलसंपदा विभागाने शेतीच्या पाणीपट्टीत दहा टक्के वाढ केली आहे. यावरून राज्यातील शेतकऱ्यांमध्ये असंतोष पसरला आहे. याचा फटका येत्या विधानसभेच्या निवडणुकीत बसण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. यावरून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी रविवारी प्रतिक्रिया दिली असून शेतकऱ्यांवर अन्याय होऊ देणार नाही असे म्हटले आहे. मुख्यमंत्री शिंदे नाशिक येथे नाशिक शिक्षक मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार किशोर दराडे यांच्या प्रचारासाठी आले होते. त्यानंतर त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. ग्रामीण भागात लग्नाळू मुलांना मुली मिळत नसल्याने असंख्य तरुण सध्या निराशेच्या छायेत आहेत. त्यातही शेतकरी नवरा नको गं बाई असं समज झाल्याने प्रत्येक गावाच्या चावडीवर अनेक अविवाहित तरुण आपल्याला पाहायला मिळतात. यावरून सोलापूरमध्ये मोर्चाही काढण्यात आला होता. मात्र त्यानंतरही काहीच हालचाल झाल्याचे पाहायला मिळाले नाही. आता स्वाभिमानी शेतकरी संघटनेने यासाठी पुढाकार घ्यायचा ठरवला आहे. नुकताच बारामती येथे राजू शेट्टी यांच्या अध्यक्षतेखाली संघटनेचा कार्यकर्ता मेळावा पार पडला. यामध्ये अनेक विषय एजेंड्यावर घेण्यात आले आहेत. त्यामध्ये शेतमजुरांच्या मुलांना लग्नाच्या प्रश्नावरून राजू शेट्टी यांनी सरकारकडे मोठी मागणी केली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. विद्यार्थिनींसाठी एक आनंदाची बातमी आहे. राज्यातील विद्यार्थिनींना आता मोफत उच्च शिक्षण मिळणार असून त्याचा जी आर सत्तावीस तारखेपासून काढला जाणार आहे. याविषयीची माहिती उच्च शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी दिली आहे. या वर्षाच्या शैक्षणिक वर्षापासून विद्यार्थिनींना मोफत उच्च शिक्षण दिलं जाईल असं आश्वासन उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी दिलं होतं. परंतु शैक्षणिक वर्ष सुरू झाल्यानंतरही मुलींना मोफत शिक्षणाचा लाभ मिळाला नाही. लोकसभा निवडणुकीच्या आचारसंहितांमुळे मोफत शिक्षणाचा जी आर निघाला नव्हता. आता हा जी आर सत्तावीस तारखेपासून काढण्यात येणार आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील महाराष्ट्र सरकार गरीब, मजूर आणि कामगारांसाठी अनेक कल्याणकारी योजना राबवत आहे. याच अनुषंगाने मुख्यमंत्री शिंदे यांनी मुंबईतील रिक्षा आणि टॅक्सी चालकांच्या शिष्टमंडळाची भेट घेतली. यावेळी मुख्यमंत्री शिंदे यांनी शहरातील रिक्षा आणि टॅक्सी चालकांच्या उदरनिर्वाहासाठी नवीन महामंडळ स्थापन करण्यात येणार असल्याची घोषणा केली.
टॅक्सी चालकांच्या हितासाठी महाराष्ट्र टॅक्सी ऑटोरिक्षा मालक कल्याण महामंडळ स्थापन करण्यात येणार आहे. या नव्या महामंडळाअंतर्गत रिक्षा आणि टॅक्सी चालकांसाठी आयुर्विमा संरक्षण देण्यात येणार आहे. याशिवाय ड्रायव्हर आणि त्यांच्या कुटुंबियांसाठी मोफत वैद्यकीय उपचारांसाठी आर्थिक तरतूदही केली जाईल. अपघात झाल्यास पन्नास हजार रुपयांची आपत्कालीन मदत मिळेल. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत खरीप दोन हजार तेवीसमध्ये शेतकऱ्यांनी पीक विमा भरला आहे. त्यातील त्रुटी दूर करून सरसकट शेतकऱ्यांना विम्याची रक्कम देण्यात यावी अशी मागणी भाजपचे माजी आमदार बाळासाहेब मुरकुटे यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे केली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. सरकारने ओबीसी आरक्षणाला धक्का लागणार नाही असे आश्वासन दिल्यानंतर लक्ष्मण हाकेंनी आपले उपोषण स्थगित केलं आहे. त्यानंतर मराठा आंदोलक मनोज जरांगेंनी सरकारविरोधात एल्गार पुकारला. मराठा समाजाला आरक्षण मिळालं नाही तर थेट मंडल कमिशनविरोधात आंदोलन छेडणार असा इशारा त्यांनी दिला आहे.